नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या गायींसाठी आधुनिक, स्वच्छ आणि सुरक्षित गोठा बांधायचा आहे का? मग ही बातमी खास तुमच्यासाठी आहे. गाय गोठा योजना 2024 अंतर्गत आता तुम्हाला मिळणार आहे 100% अनुदान. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत योजनेची वैशिष्ट्ये, फायदे आणि अर्ज प्रक्रिया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक नवीन योजना या ठिकाणी घेऊन आलेला आहे. गाय गोठा योजनेबद्दल सविस्तर व अचूक माहिती आपण पुढे पाहणार आहोत. तर मित्रांनो, गाय गोठा योजना 2024 साठी अर्ज प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. ह्या योजनेतून तुम्हाला 100% लाभ मिळणार आहे. ह्या योजनेतून गाय गोठासाठी तुम्हाला 77,500 रुपये इतके अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, योजनेसाठी अर्ज कसा करायचा व पात्रता निकष काय असतील अशी संपूर्ण अर्ज प्रक्रिया आपण इथे पाहणार आहोत. बहुतांश शेतकऱ्यांकडे जनावरांसाठी व्यवस्थित निवारा नसतो, त्यामुळे जनावरे आजारी पडतात. शेतकऱ्यांच्या जनावरांचे उन्हापासून, पावसापासून व वादळापासून संरक्षण व्हावे या हेतूने शासनाने गाय गोठा अनुदान योजना राबविली आहे. या संदर्भात शासनाचा GR जाहीर करण्यात आलेला आहे. त्या माहितीनुसार राज्यात 2 ते 6 जनावरांचा गोठा उभारणीसाठी सरकारकडून 77,448 रुपये इतकी रक्कम अनुदानित केली जाते. तर मित्रांनो, याबद्दलची सविस्तर माहिती ह्या पोस्टमध्ये तुम्हाला मिळणार आहे. गाय गोठा योजना 2024 शासनाचे उद्देश: 1. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे. 2. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या जनावरांसाठी स्वच्छ गोठा बांधणे. 3. गोठा बांधणी केल्यास जनावरांचे ऊन, पाऊस, वारा यापासून संरक्षण होईल. 4. शेतकऱ्याचा उत्पन्नात वाढ करणे. 5. पशुपालन करणाऱ्यांचे आर्थिक उत्पन्न वाढवणे. 6. दूध व्यवसायासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित करणे. गाय गोठा योजना 2024 पात्रता निकष: 1. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवाशी असला पाहिजे. 2. लाभार्थीकडे गोठा उभारणीसाठी स्वतःची जमीन असणे आवश्यक आहे. 3. एक कुटुंबाला एकदाच लाभ घेता येईल. 4. लाभार्थी हा ग्रामीण भागातील शेतकरी असला पाहिजे. 5. याआधी जर एखाद्या शासनाच्या योजनेचा लाभ घेऊन गोठा बांधला असल्यास. 6. आर्थिक स्थिती कमकुवत असलेला शेतकरी व पशुपालक या योजनेचा लाभ घेऊ शकतो.
आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड झेरॉक्स, मतदान कार्ड झेरॉक्स, रेशन कार्ड झेरॉक्स, जात प्रमाणपत्र झेरॉक्स, उत्पन्न दाखला, passport photo, bank passbook xerox, mobile number, ग्रामपंचायत शिफारसपत्र, जागेचे सातशे 12, पशुधन असल्याचा दाखला, नरेगा, रोहयो, जॉब कार्ड, गोठा बांधणी अंदाजपत्र, रहिवाशी. अर्ज प्रक्रिया. योजनेची अर्ज प्रक्रिया करण्यासाठी तुम्हाला तुमच्या गावातील ग्रामपंचायत कार्यालयाशी संपर्क करावा लागेल. तुमच्या ग्रामपंचायत कार्यालयातील ग्रामसेवक अथवा सरपंच यांच्याकडे तुमचा अर्ज सादर करावा लागेल. आपल्या अर्जासोबत वरील कागदपत्रे जोडून सरपंच, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी यांच्याकडे तुमचा अर्ज सादर करावा. शेतकरी मित्रांनो, गाय गोठा योजना 2024 ही तुमच्यासाठी एक उत्तम संधी आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.